नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तेवीस मे होता आणि या आजच्या दिवशी खूप मोठी रॅली मिळालेली आहे आणि आपल्या त्या लेवलपासूनच ती रॅली मिळालेली आहे. तर बघूया आपण आज मी कोणती लेवल दिली होती आजच्यासाठी. बावीस हजार सहाशे ही लेवल मी दिली होती. आज इथून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि या लेवलपासूनच मार्केटनं रॅली दिलेली आहे. जवळपास थोडी रॅली नव्हती, ही खूप मोठी रॅली आहे आणि जवळपास चारशे पॉईंटची रॅली मिळालेली आहे आपल्याला. खूप मोठं प्रॉफिट घेतलेलं आहे सर्वांनी. आपला झिरो हिरो चौदा रुपयेचा एकशे अठ्ठावीस रुपये झालेला आहे. तर या पद्धतीनं दररोज आपल्या लेवल वर्क करतायत मित्रांनो, आणि या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जातं. आपला कोर्स घेतल्यानंतर या लेवल कशा काढतात याचं नॉलेज तुम्हाला पूर्णपणे येतं आणि त्याचं व्हेरिफिकेशन तुम्ही आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओशी करू शकता दररोज. तर आता उद्या चोवीस मे आहे, शुक्रवार आहे. उद्यासाठी काय लेवल असेल ते आता आपण बघूया. मी ही लेवल काढून टाकतोय. आता मार्केट बंद झालेलं आहे बावीस हजार नऊशे एकावन्न आणि मार्केटनं हाय जो दिलेला आहे आज जवळपास तेवीस हजारच्या आसपास दिलेला आहे. आणि उद्यासाठी जी लेवल आहे ती तेवीस हजारच घ्यायची आहे. तेवीस हजार मी तर मार्क करतोय तेवीस हजार. ही लेवल एक सायकॉलॉजिकल लेवल आहे. सायकॉलॉजिकल लेवल म्हणजे काय असतं तर राऊंड फिगर लेवल, याला आपण सायकॉलॉजिकल लेवल आपण म्हणू शकतो, राऊंड फिगर. आणि ही लेवल अतिशय चांगली काम करते मार्केटमध्ये. आता उद्या तुम्ही बघू शकता जर तेवीस हजार जर मार्केटनं क्रॉस केलं, ब्रेकआउट जर दिला तर अजून चांगली रॅली मिळू शकते मार्केटमध्ये उद्यासाठी. त्यामुळे ही रे तुम्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहे. तेवीस हजार सायकोलॉजिकल लेवल आहे तेवीस हजार आणि ही लेवल चार्टवर मार्क करून घ्या. आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथून मार्केट डाऊनसुद्धा येऊ शकतं. म्हणजे ही लेवल महत्त्वाची आहे. आणि दुसरी लेवल आहे ती लेवल उद्यासाठी बावीस हजार नऊशेची लेवल आहे. बावीस हजार नऊशे ही सॉरी बावीस हजार नऊशेची लेवलसुद्धा आपण मार्केट चार्टवर ड्रॉ करून घ्या. हां, ही लेवल आहे बावीस हजार नऊशे. मी इथं अंक लिहितोय बावीस हजार नऊशे.
बावीस हजार नऊशे आणि ही लेवलसुद्धा महत्त्वाची आहे. इथूनसुद्धा मार्केट वरती आणि इथूनसुद्धा मार्केट डाऊन येऊ शकतं. म्हणजे दोन लेवल उद्यासाठी मी दिलेले तुम्हाला, बावीस हजार नऊशे आणि तेवीस हजार. उद्यासुद्धा मार्केट रॅली करण्याची शक्यता आहे जर तेवीस हजार क्रॉस केलं तर. ठीक आहे, तर ही लेवल दोन्ही चार्टवर आपल्या मार्क करून घ्या आणि दररोज आपल्या लेवलवर काम करते मार्केट. तुम्ही पाहताय आता दररोज व्हिडिओ आणि ही सवय ठेवा व्हिडिओ पाहण्याची, म्हणजे तुमच्या स्टडीमध्ये नक्कीच भर पडणार आहे. आणि जर कोर्स घेतला तर अजून नक्कीच त्याच्या चांगली भर पडणार आहे. त्यामुळं नक्कीच कोर्स घ्या आपला. तेवीस तीन जानेवारी जून तीन जून रोजी आपली नवीन बॅच चालू होते, त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि जर तुम्ही आज प्रॉफिट कमवला असेल तर प्रॉफिट किती कमवला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.